नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मोबाईल जर घ्यायचा असेल तर तुम्ही आपले पैसे कुठेही बर्बाद करू नका. चला, मी तुम्हाला घेऊन जाणार आहे विशेष ऑफरच्या दुकानात. या मित्रांनो, तुम्ही गंगाखेडच्या आसपास असाल तर आज आपण चाललेलो आहे अं, पुजारा मोबाईल शॉपिंग मध्ये. अहिल्यादेवी चौकात आहे ही शॉप आहे, जनाई हॉटेलच्या वर. तर मित्रांनो, आता आपण अ, पुजारा मोबाईल शॉपिंग मध्ये आलेलो आहोत. इथं भैया चांगले गिफ्ट आणि ऑफर सांगणार आहेत मोबाईलवर.
नमस्कार भैया.
नमस्कार भैया, काय ऑफर आहे?
आपल्या इथे विवोचा मोबाईल खरेदी केल्यानंतर त्याच्यासोबत हमखास अं, पाच भेटवस्तू आहेत.
आणि आमच्या चॅनल कडून आल्याबद्दल एक्स्ट्रा काही?
विवोच्या कंपनीचा आणि तुमच्या चॅनल कडून आल्याबद्दल तुमच्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब करून येत असेल तर त्याला एक वैयक्तिक आणखीन एक भेटवस्तू एक्स्ट्रा भेटेल.
हा,
म्हणजे टोटल सहा.
एक्स्ट्रा फक्त दाखवायचं इथे येऊन सबस्क्राईब केल्यावर.
हा, सबस्क्राईब करून केलेलं दाखवायचं त्याला एक एक वस्तू आम्ही एक्स्ट्रा देणार.
ओके. हा
तर याच्यासोबत आम्ही विवो सोबत देणार आहोत चार भेटवस्तू आणि त्याच्यासोबत एक भेटवस्तू ब्लूटूथ स्पीकर असेल, जे की हेवी रेटचं असेल.
हा हा.
आम्ही वन प्लस सोबत तुम्हाला देत आहोत एक ब्लूटूथ नेकबँड वन प्लस कंपनीचं. आम्ही तुम्हाला रेडमी रेडमी सोबत देत आहोत रेडमीचे एअरबड्स फ्री देत आहोत एक. ज्या पाच वस्तू येणार त्याच्यामध्ये एक रेडमीचं एअरबड्स फ्री असेल. तसेच आपण रिअलमी मध्ये पण तुम्हाला एक रेड रिअलमीचं एक एअरबड्स फ्री देणार आहे आणि त्याच्यासोबत चार वस्तू असतील. त्याचप्रमाणे या रिअलमीच्या फोर्टीन प्रो प्लस पर्सेंट मध्ये पण तुम्हाला पाच वस्तू मिळणार आहेत. आणि वन आणखीन हे आता जे आपण नवीन लॉन्च केलेलं मोबाईल आहे, ओप्पो कंपनीचा नवीन लॉन्च झालेला मोबाईल आहे, ह्याच्यासोबत तीन कंपनीच्या वस्तू फ्री येणार आहेत, जे की सहा महिने स्क्रीन रिप्लेसमेंट वॉरंटी, एक T W S company Oppo कंपनीचा हेडफोन आणि आपल्या कं आपल्या शॉपकडून पुजारा शॉपकडून आणखीन चार भेटवस्तू वेगळ्या, असं सात भेटवस्तू आपल्याला ओप्पोच्या खरेदीवर भेटणार आहेत.
भैया,
आणि एक भेटवस्तू आणखीन एक्स्ट्रा जी असेल ती ह्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून आल्यानंतर ती एक भेटणार एक्स्ट्रा.
आपल्या किमती तर व्यवस्थित राहतील की, म्हणजे अं, जी ऑनलाईन किंमत आहे ते हा गिफ्ट मुळे किंमत वाढणार नाही.
तसंच किंमत जी ऑनलाईन असेल तीच किंमत तुम्हाला भेटणार, त्याच्यामध्ये एकही रुपया वाढणार नाही. जी ऑनलाईन किंमत असेल तीच किंमत असणार.
ओप्पो रेनोवर काय आहे?
तसंच ओप्पो रेनो फोर्टीनला आपण तेच मी सांगितलं तुम्हाला, तीन कंपनीकडून ऑफर आहे आणि पाच कंपनी आपली चार आपल्याकडून ऑफर असणार आहे. तर टोटल सात गिफ्ट भेटतील आणि एक एक्स्ट्रा जे तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करून येईल.
ई एम I
तसंच आयफोन आयफोनवर पण आपण भरपूर ऑफर दिलेले आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला बजाज फायनान्स करून देऊ आपण एक रुपये डाऊन पेमेंटवर.
एक रुपयामध्ये आयफोन घेऊन जायचा मित्रांनो.
एक रुपयामध्ये आयफोन घेऊन जाऊ शकता तुम्ही.
आणि किंमत कुठली जास्त आकारली जाणार नाही, तर तुमचे पैसे कुठेच वाया घालू नका. पुजारा मोबाईल शॉपिंग मध्ये या आणि गिफ्ट सहित तुमचा फोन ऑनलाईन किमतीला घेऊन जावा.